चंदगडहून बोलतोय, मॉडर्न Computers चंदगड.
ते कॉन
माझं MSITचं सेंटर आहे. तर पायथन प्रोग्रामिंग मला शिकायचं होतं, म्हणून मी तुमचा कोर्स जॉईन केला.
सिलेक्ट
खूप चांगल्या पद्धतीने मला कोर्स कळालेला आहे आणि आमच्या इथं क्लिकचा पायथन कोर्स मला चालू करायचा आहे, तर त्या दृष्टीनं मी जॉईन झालो होतो.
बॉडी वन त्यापैकी बॉडी आहे आणि दोन
माझं basic qualification diploma in electronics and telecommunication engineering झालं आहे.
त्याची size
आतापर्यंत आम्ही सगळे बेसिक कोर्सेसच आमच्या इथं रन करत होतो, परंतु मला प्रोग्रामिंगमध्येही एखादा कोर्स चालू करायची इच्छा होती आणि त्या दृष्टीनं तुमचं पायथन प्रोग्रामिंगची मी ॲड आपल्या ह्याच्यावरती बघितलं व्हॉट्सअपला आणि मग त्या दृष्टीनं मी जॉईन झालो.
ते बंद कर, पूर्ण बंद PDF बंद परत गोवा टेक ओपन कर. मग अशी
खूप चांगल्या पद्धतीने मला कळालेला आहे कोर्स आणि मी त्याच्यातले काही प्रोग्राम्स बी स्वतः करायला चालू केलेले आहेत. काही प्रोग्राम्स मला वाटतं पहिले 10 प्रोग्राम्स मी स्वतःहून ते व्हिज्युअल स्टुडिओमध्ये सोडवलेले आहेत.
ऑर्गॅनिक शेप
पुढचे स्टेप बाय स्टेप सोडवत चाललेलो आहे. फक्त काय अडचण वगैरे आली तर मी निश्चित तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन.
बंद कर, PDF
खूप चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग तुमचं झालेलं आहे आणि अशाच पद्धतीची आणखी काही ॲडव्हान्स कोर्सेसचे किंवा इतर काय ट्रेनिंग जर तुम्ही अरेंज केला तर त्याला जॉईन होण्याची माझी इच्छा आहे.
परत सुरू कर. नक्की. हा, परत सुरू.
Thank you sir.